नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज CPI, IIP, HCL टेकचा रिझल्ट, विप्रोचा रिझल्ट हे सगळं यायचं होतं, म्हणून मी उशिरा व्हिडिओ देते. Blog दिला आहे, ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं वाचायला मिळू शकेल. डिसेंबर 2023साठी CPI 5.69% एवढा आला. आता CPI म्हणजे काय, तर कन्झ्युमर प्राईस इंडेक्स, म्हणजेच किरकोळ महागाई. म्हणजे तुमच्या आमच्यासारख्यांना जी महागाई जाणवते ती महागाई म्हणजे CPI. खरं हा लॅगिंग इंडिकेटर आहे, म्हणजे घडून गेलंय सगळं आणि नंतर हा दाखवतो आपल्याला महागाई किती होती, त्यामुळे याचा जास्त उपयोग होत नाही. घडून गेल्यानंतर जे इंडिकेटर्स दाखवतात म्हणजे या प्लॅटफॉर्मवरून टिटवाळ्याची गाडी गेली असं जर दाखवलं तर आपण काय म्हणू शकतो की आता पुढे 20 मिनिटं गाडी येणार नाही. या पलीकडे आपल्याला त्याचा काहीही उपयोग होत नाही. लॅग करतो, गोष्ट घडून गेल्यानंतर आपल्याला दर्शवतो, म्हणून हे लॅगिंग इंडिकेटर्स आहेत. त्याचप्रमाणे दुसरा जो इंडेक्स आहे तो IIP म्हणजे इंडियन इंडस्ट्रियल प्रोडक्शन, IIP. हे नोव्हेंबरचा IIP आलाय तो 2.4% आलाय. महागाई वाढली आहे. पूर्वीची महागाई 5.55% होती, आता 5.69% झाली. आणि IIP म्हणजे प्रोडक्शन पूर्वी 11.7% होतं, ते आता 2.4% झालंय. म्हणजे प्रोडक्शन कमी झालंय, हे पण चांगलं चिन्ह नाही. महागाई वाढली आहे हे पण चांगलं चिन्ह गणलं जात नाही.
कोलते पाटील यांनी त्यांची आकडेवारी जाहीर केली. त्यांची विक्री 4% वाढली, ती विक्री 746 कोटी झाली आणि त्यांचं कलेक्शन हे 13% वाढलं, ते 493 कोटी एवढं झालं. भन्साली इंजिनिअरिंग यांना राजस्थानमध्ये गुंतवणुकीसाठी पर्यावरणाची मंजुरी मिळाली. JTL इन्फ्राचा रिझल्ट लागला. JTL, कारण GTL अशी पण एक कंपनी आहे. JTLचा भाव 252 रुपयाच्या जवळपास आहे. त्यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. आदित्य बिर्ला मनीचा मात्र रिझल्ट खूप सुंदर आला. त्यांचं प्रॉफिटही डबल झालं, रेव्हेन्यूही डबल झालं आणि शेअरही आज जवळजवळ 15 रुपये वाढला. नायकामध्ये जे ब्लॉक डील होणार असं आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, ते ब्लॉक डील झालं. JSW energy हे लिओमधला स्टेक घेणार आहेत. त्यांची बोलणी ही अंतिम टप्प्यात आलेली आहेत. TCSनी AI experience zone launch केलं आहे. 31 डिसेंबर 2024 पर्यंत कांद्यावरची निर्यात बंदी चालू राहील असं सांगण्यात आलं. गोदरेज कन्झ्युमर, अर्जेंटिनाची जी करन्सी आहे, म्हणजेच अर्जेंटिनाचं चलन ते पेसो आहे, या चलनाचं अवमूल्यन झाल्यामुळे गोदरेज कन्झ्युमरवर परिणाम होईल. मी मगाशीच सांगितलं, आदित्य बिर्ला मनी यांचा फायदा आणि उत्पन्न वाढलं. GHCL यांनी गुजरातमध्ये 3450 कोटींचे 2 MOU sign केले आहेत. त्याचप्रमाणे जे रिझल्ट लागले त्याच्यापैकी HCL टेकचा रिझल्ट चांगला लागला, विप्रोचा काही रिझल्ट तेवढा चांगला लागला नाही. HCL टेकचं उत्पन्न होतं आधी 26,672 कोटी, आता ते झालं 28,446 कोटी.
त्यांचं प्रॉफिट पूर्वी होतं 3832 कोटी, आता ते झालं 4350 कोटी. एबिट मार्जिन 18.4% आधी होतं, आता ते 19.8% झालं. डॉलर I पूर्वी 322.5 कोटी डॉलर्स एवढी होती, आता ती 341.5 कोटी डॉलर्स एवढी झाली. 12 रुपये HCL टेकनी डिव्हिडंड दिला. आता विप्रोचं प्रॉफिट 12% कमी झालं, ते 2694 कोटी झालं. त्यांचा रेव्हेन्यू पण कमी झाला, 4.4% कमी होऊन तो 22,205 कोटी एवढा झाला. रेव्हेन्यू गायडन्स -1.5% ते 0.5%. एबिट मार्जिन 16.1%वरून 16%. व्हॉलेंटरी attrition 12.3%. Attrition मात्र 10 क्वार्टरच्या लोएस्ट पातळीला आलंय आणि विप्रोनी 1 रुपया डिव्हिडंड दिला. आता HDFC life यांचं प्रॉफिट 316 कोटीवरनं 367 कोटी झालं. हे प्रॉफिट 16% वाढलं. त्यांची नेट प्रीमियम इन्कम 6% वाढून 14,402 कोटी होतं, ते 15,273 कोटी झालं. व्हॅल्यू ऑफ न्यू बिझनेस ही 875 कोटी होती, ती मात्र आता 856 कोटी झाली. VNB margin 26.83% एवढं झालं. म्हणून रिझल्ट लागल्यानंतर शेअरचा भाव कमी झाला, कारण न्यू बिझनेस आणि न्यू बिझनेस मार्जिन हे काही प्रमाणात कमी झालं. हायटेक पाईपचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिन कमी झालं. भारत बिजली प्रॉफिट 23 कोटीवरनं 30 कोटी, उत्पन्न 42,000. उत्पन्न 388 कोटीवरनं 423.70 कोटी. मार्जिन 8.4 वरून 7.4%. सायंटनी जपानच्या ई व्हीटॉल एअरक्राफ्ट बनवणारी कंपनी स्कायरॉक हिच्याबरोबर एक MOU sign केलं. एका मुलाने मला कमेंट विचारली आहे. कमेंटमध्ये विचारलं आहे की मार्केटचा श्री गणेशा याच्यामध्ये भाग 13 हे निफ्टीचे सूत्र याच्यावर आहे, भाग व्यवस्थित उघडतोय. आणि भाग 19 प्री IPO हा 19चा विषय आहे, तोही भाग उघडतो आहे. तर तुम्ही ते भाग ओपन करून वाचू शकता. मी 27 आणि 28 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 असं टायमिंग आहे. कोर्सचं ठिकाण ठाणा स्टेशनच्या जवळ आहे. ज्याला कोणीला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी फोन नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. नमस्ते.